S7 news, आपलं शहर आपली बातमी.
नमस्कार, मी प्राजक्ता सोनोने. S7 न्यूजमध्ये आपलं स्वागत. कर्मचाऱ्यांच्या उपोषणा प्रकरणी S7 न्यूजच्या संपादक दिनकर राऊत यांनी दिली साने गुरुजी निवास विद्यालयाच्या संस्था चालकास भेट.
मराठवाड्यातील सुपरफास्ट आणि निर्भीड बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर S7 news असे टाईप करा, त्याला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबा.
गेल्या काही दिवसापासून केज धारूर रोड वर असलेली साने गुरुजी निवास विद्यालयाचे काही कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी बीड येथे उपोषणास बसले आहेत. मात्र नेमकी परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी S7 न्यूजचे संपादक दिनकर राऊत यांनी साने गुरुजी निवास विद्यालयाच्या संस्था चालकांशी संपर्क साधले असता पाहुयात संस्था चालक श्री उद्धवजी कराड यांनी काय मत आपले मांडले आहे.
आम्ही या ठिकाणी साने गुरुजी निवासी प्रशाळा येथे या ठिकाणी आलेलो आहोत. साने गुरुजी विद्यालयातील काही शिक्षक बीड येथे उपोषणास बसलेले आहेत, त्यांच्या काही मागण्यासंदर्भात बसलेले आहेत. आम्ही त्या संदर्भात या ठिकाणी साने गुरुजीचे मुख्याध्यापक उद्धवजी कराड यांना आम्ही एक विचारू शकतो की आपण याबद्दल काय सांगू शकता की ते उपोषण करते बसलेले आहेत, त्यांच्या काय काय मागण्या आहेत, त्या मागण्याबाबतीत आपलं काय मत आहे ते थोडक्यात सांगावं.
प्रथमतः की जे बीडला साने गुरुजी निवासी विद्यालयातील कर्मचारी बसलेले आहेत, तर त्या संदर्भानं मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगावंसं असं वाटतं की उपोषण करणं त्यांच्या मागण्यासाठी हा त्यांचा हक्क आहे, परंतु ते मागणी काय आहे हे फार महत्त्वाचं आहे आणि ते मागणी का करत आहेत हे देखील महत्त्वाचं आहे. प्रथमतः साने गुरुजी निवासी विद्यालयाच्या कर्मचाऱ्याची ओळख करून देताना त्याच्यात प्रामुख्याने ही बाब आपण कोणीही म्हटलेलं नाही की हे कर्मचारी सर्वतः 2012 पासून शासनाने अतिरिक्त घोषित केलेले आहे. शाळांची पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत आहे आणि पटसंख्या कमी व्हायला कर्मचारी जबाबदार हा प्रामुख्याने फॅक्टर आहे आणि म्हणून 2012 पासून हे कर्मचारी अतिरिक्त घोषित केले आहेत आणि दरम्यानच्या काळामध्ये काम नाही तर वेतन नाही हा शासनानं भूमिका स्वीकारलेली होती. परंतु नंतर शासनानं याच्यामध्ये बदल केला आणि काम त्यांचं समायोजन होईपर्यंत त्यांना वेतन देण्यात यावं अशा प्रकारचे निर्देश देऊन हे लोक काम न करता 2012 पासून वेतन घेत आहेत. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा याच्यापैकी ज्या महिला कर्मचारी आहेत प्रामुख्याने याच्यामध्ये सिरसाट मॅडम आहेत, शेख मॅडम आहेत, दाजी मॅडम आहेत, संकाई मॅडम आहेत, यांचं शासनानं समायोजन इतर शाळांमध्ये महिला अधीक्षक म्हणून केलं आणि त्यांना कार्यमुक्त करण्याचेही आम्हाला आदेश दिले. आम्ही ते आदेश काढले, त्यांना कार्यमुक्त केलं 2012 मध्ये, परंतु या महिला त्या ठिकाणी रुजू व्हायला जाण्यासाठी तयार नाही आहेत आणि सहाय्यक आयुक्त देखील यांना रुजू करण्यासाठी तिथं आवश्यक ती कार्यवाही करायला तयार नाहीत, कारण त्या संस्था मोठ्या आहेत, मोठ्यांच्या संस्था ही सर्वसामान्याची संस्था आहे आणि म्हणून इथंच प्रेशराईज करून या लोकांना बसून तुम्ही पगार द्या ही त्यांची भूमिका आहे. म्हणजे एकीकडे समायोजन केलं तरी ते तिथं जात नाहीत आणि मग इथं कामही करत नाहीत. आणि काम करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की वर्गामध्ये सतत मोबाईल वापरणं, उपोषण करणं, मनाच्या विरोधात एकही गोष्ट किंवा साधं त्यांना टाचन जरी तुम्ही व्यवस्थित काढलं नाही म्हणलं तरी त्यांनी असं म्हणायचं की जगात कोणीच काम करत नाही, बसून पगार घेतात, तुम्ही कोण आम्हाला सांगणारे. म्हणजे अशा क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीमुळं त्यांनी नेहमी 2012 पासून काम समाधानकारक केलं नाही आणि काम समाधानकारक केलं नसल्यामुळे या सर्व बारीक सारीक बाबीची आम्ही सेवा पुस्तकात नोंदी केलेल्या आहेत. या सेवा पुस्तकात ज्या नोंदी केल्या त्या नोंदी दुरुस्त कराव्यात हा नेहमी त्याचा आग्रह असे. आम्ही त्यांना म्हणले की द्वितीय प्रत तुम्ही लिहून घ्या. त्यांनी सांगितलं की या दुरुस्त करून आम्हाला पाहिजेत, पण एकदा सेवा पुस्तकात घेतलेली नोंद दुरुस्त करता येत नाहीत आणि हे न्यायोचित पण नाही. पण असे लोक महाराष्ट्रात किती जर आपण याचा विचार केला तर केवळ हे 9च लोक माझ्या शाळेच्या अतिरिक्त अशी बाब नाही. बीड जिल्ह्यामध्ये 80 ते 90 लोक आहेत आणि राज्यामध्ये यांची सुमारे 900 संख्या आहे. शासनाचं या ठिकाणी परिपत्र मी तुम्हाला दाखवू इच्छितो. या 900 लोकांवर शासन 250 कोटी रुपये वर्षाला खर्च करते, घरात बसून काम न करता यांना देते. आणि मग या लोकांचं समायोजन तात्काळ करावं असं शासनानं काल 31/1/2009 परिपत्र काढलं आणि जे सहाय्यक आयुक्त, जे प्रादेशिक उपायुक्त यांचं समायोजन करणार नाहीत या लोकांची डी ओपन करण्याचे शासनानं नमूद केलेलं आहे. 15 दिवसही होऊन गेले यांचं समायोजन होत नाही आणि विशेषतः बीड जिल्ह्यातल्या 80 लोकांचं समायोजन सहाय्यक आयुक्तांनी इथं केलेलं आहे, विभागात केले आणि केवळ ऊसतोड शाळेतील एकाही कर्मचाऱ्याचं समायोजन केलं गेलेलं नाहीये. आणि म्हणून याबाबत आम्ही वारंवार सहाय्यक आयुक्तांना विचारणा केली, तुम्ही सगळ्याचं समायोजन करताय, यांचं का करत नाही? तर ते म्हणाले तुम्ही आम्हाला विचारणार कोण, आम्ही ठरवू, संस्था तुम्ही काही घरून पगार देतात का? प्रश्न पगाराचा येत नाही, प्रश्न येतो की जे लोक काम करतात त्यांच्या मानसिकतेचा. हे काम न करता पगार घेतात आणि जे प्रत्यक्षात काम करतात त्यांच्यावर हा अन्याय होतो किंवा त्यांची हळूहळू भूमिका पटते की काम न करता पगार भेटतो म्हणजे काम का करायचं, आणि मग याच्यातून हा गोंधळ निर्माण होतो आणि मग याच्यातूनच हे लोक हळूहळू हळूहळू हे बाहेर बसत गेली. 1/4 म्हणजे साधारणतः 4/2/2019 पासून हे सर्व लोक काही एक पूर्वसूचना न देता, काही एक न म्हणता बाहेर बसलेले आहेत. म्हणजे जवळपास आज महिना होतो. पण बसतानाही एक घटना घडली, ही मी या प्रामुख्याने या ठिकाणी सांगतो. शाळा म्हटलं की सर्वसामान्य लोकांची समज असा होतो की शाळा म्हणजे मुलं आणि कर्मचारी. त्याच्याही पलीकडे जाऊन शाळेची, आमच्या शाळेची, माझ्या शाळेची व्याख्या आहे की वंचित घटकासाठी निवासी स्वरूपाची शाळा आहे. आणि शासनाने भूमिका अशी घेतली की या शाळेच्या परिसरात म्हणजे वसतिगृहाच्याच परिसरात 100 मीटरच्या आतमध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी किंवा जास्तीत जास्त 1 किलोमीटरच्या आतमध्ये निवासी राहावं. जे निवासी राहणार नाही अशा कर्मचाऱ्याचं घरभत्ता म्हणजे घरभाडं आणि प्रवास भत्ता रद्द करावा. आम्ही त्या पद्धतीने त्यांचा घरभाडं आणि प्रवास भत्ता थांबवलेला आहे. मग हे नाराजीचा सूर घेऊन हे सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन बसले आणि सहाय्यक आयुक्तांना साधारणतः 20 ते 22 मुद्द्यावर यांनी म्हणजे माहिती मागितली किंवा त्यांच्या मागण्या म्हणून त्यांनी नमूद केले आहेत. पण वास्तविक याच्यापैकी त्यांच्या बोटावर मोजणे म्हणजे 4 ते 5 मागण्या योग्य आहेत. मी देखील एक कर्मचारी आहे आणि कर्मचारीची भावना मी विचार या ठिकाणी आदर करतो. चार मागण्याचा आम्ही आदर करतो. 4 मागण्याची पूर्तता आम्ही सहाय्यक आयुक्तांना केलेली आहे. सेवा पुस्तके आम्ही त्यांना नेऊन दिलेले आहेत. 16 नंबरचे फॉर्म त्यांना नेऊन दिलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांचं 12 वर्षाची वरिष्ठ वेतन श्रेणी त्यांना दिलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना सेवेच्या बाबतीत जे काही लाभ असतील ते आम्ही देण्याचा पूर्णतः 100% प्रयत्न केलेला आहे. पण मुळात सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गेली एक महिनाभर ते गैरहजर राहिल्यामुळं त्यांना त्या एक महिन्याच्या स्वाक्षऱ्या व्हाव्यात हा त्यांची मूळ एक अपेक्षा आहे. आणि जर ते योग्य आहे की अयोग्य आहे हा महत्त्वाची बाब नाही, पण दरम्यानच्या काळामध्ये मी यांचं वारंवारच्या त्रासाला वैतागून मला एकतर माझ्यापुढे संस्था बंद करणे, शासनाला समर्पित करणे किंवा काहीतरी ठोस निर्णय घ्यावा असं मला नेहमी वाटत होतं. आणि म्हणून मी या संबंध मागण्याच्या संदर्भामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये या कर्मचाऱ्याचं उपोषणाचं निवेदन मी चॅलेंज केलेलं आहे आणि ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. उद्या 5 तारखेला त्याची सुनावणी आहे. जर माझं रास्ता चुकीचा असेल तर मी कोर्टात जाणार नाही, हे चुकीचं असेल मी कोर्टासमोर याचना करणार नाही, परंतु तरीही मी ते केलेलं आहे. आणि मग आता ती केसही काढून घ्यावी म्हणून माझ्यावर दबाव निर्माण होतोय. काही हरकत नाही, कर्मचाऱ्याचे हित जर त्याच्यामध्ये असेल तर मी केसही काढून घेईन, परंतु ही सामंजस्यानं प्रक्रिया सोडणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की कर्मचाऱ्यांच्या 4 मागण्या मी जर पूर्ण केल्या असतील तर बाकीच्या मागण्यामध्ये गैरच नाही. मी एक त्याचं उदाहरण म्हणून मी एक सांगेन. अनेक मागण्यापैकी एक मागणी अशी आहे की त्यांना गेले 10 वर्षाचं कर्मचाऱ्यांचं विद्यार्थ्यांच्या हजेरीपटाच्या झेरॉक्स, 10 वर्षापासून टेशी काढून किती गेले मुले यांच्या झेरॉक्स, म्हणजे हे अनावश्यक कशासाठी पाहिजे? किंवा विद्यार्थ्यांच्याकडून फीस घेतली अशा प्रकारचा आरोप केला जातो. जर खऱ्यात जर आपण खोलात गेलो तर पूर्ण राज्यामध्ये शासनाच्या अनुदानाच्या व्यतिरिक्त इतर बाबी भागवण्यासाठी शासनाच्या सूचना आहेत की संस्थांनी संस्थेचे स्रोत निर्माण करावेत, निधी समाजातून गोळा करावा आणि म्हणून सर्वच शाळा, जिल्हा परिषदच्या विशेषतः सर्व शाळा लोकसहभाग म्हणून लाखो रुपये गोळा करतात आणि माझी शाळा लोकसहभाग म्हणून काही गोळा करते निधी, तोही माझ्या ऑडिट रिपोर्टमध्ये आहे आणि त्याच्या मी सुंदर अशा सुविधा मी लोकांना दिल्या, विद्यार्थ्यांना दिले. महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांमध्ये उशाला पेटी घेऊन झोपणारे मुलं आहेत, पण ही ऊसतोड कामगारांच्या मुलाची शाळा मुलांना कॉट, गादी, बेडशीट आणि बिसलरीचं पाणी देते. मग या सुविधाकडे डोळे झाकून आपण कसं चालणार? लोकसहभागाचा निधी घेऊन मी या लोकांच्या हितासाठी काम करत आहे, परंतु कर्मचाऱ्यांनाही याचं गैर का आहे, कर्मचाऱ्यांचं वावडं काय आहे मलाही कळत नाही. कर्मचाऱ्यांनी त्यांच्या हिताच्या मागण्या मांडाव्यात, परंतु त्यांनी त्यांचं हित न जोपासता त्यांची अशी आशा आहे की ही शाळा पूर्णतः बंद झाली पाहिजे आणि आपलं समायोजन दुसरीकडे झालं पाहिजे. कारण याचा सर्वात महत्त्वाचा बाब आहे की या मुलांना रात्रीची ट्युशन नसते, या मुलांचा अभ्यास घ्यायला कोणी नसतं आणि म्हणून शासनाची आणि आमची भूमिका आहे की तुम्ही शाळेच्या वेळाव्यतिरिक्त 1-2 तास त्यांच्यासाठी द्या, निवासी राहा, रात्राभिषेकी घ्या, महिलांना जरी येणं शक्य नसेल तर रविवारच्या दिवशी येऊन 2 तास घ्या, परंतु भूमिका अशी आहे की तुम्ही कोण आम्हाला सांगणार.
बघा, कर्मचारी अतिरिक्त होणे ही काही भूषव बाब नाही, परंतु कर्मचारी अतिरिक्त प्रक्रियेतून बाहेर निघायचे असतील तर ही पटसंख्या वाढली पाहिजे. आणि गेली 2012 पासून पटसंख्या एकही वाढवण्यासाठी कोणी प्रयत्न करत नाही. मग संस्था चालक म्हणून आमची भूमिका आहे का की मुलं वाढवणे? आम्ही मुलांच्या दारात जायचे का? कर्मचाऱ्यांनी गुणवत्ता द्यावी लागेल, कर्मचारी मुलांची संख्या वाढवावी लागेल, भौतिक सुविधाचं आम्ही समर्थन करू, भौतिक सुविधा आम्ही आणखी समाजातल्या तळातल्या घटकाकडे जाऊन पैसा मागू, शासनाकडे मागू आणि त्या सुविधा पुरवू. परंतु कर्मचाऱ्यांची भूमिका काय पाहिजे की त्या विद्यार्थ्यांना येत नाही तोपर्यंत शिकवावं. मुळातच वंचित घटक आहे आणि हा संबंध आमचा ग्रामीण भागातला विद्यार्थी असल्यामुळं अभ्यासात मागं असतो, याच्यासाठी जास्तीची मेहनत करावी लागते आणि हे कर्मचाऱ्यांना नको आहे. मग हे सत्य झाकण्यासाठी अनावश्यक मागण्याचा डोंगर उभा करून ते शासनाची किंवा सगळ्या समाजाची दिशाभूल करत आहेत. मुळात मी काय म्हणेल की शाळा चालवणं, उभी करणं हे माझ्या एकट्याचं कर्तव्य नाही, सर्व घटकाचं आहे. याच लोकांच्या जीवावर ही शाळा चालते, परंतु या लोकांनी यांची भूमिका बदलावी ही प्रामुख्याने माझी मागणी आहे. आणि हे जर कामावर येऊ इच्छितात तर मी 5 तारखेला त्यांना जॉईन करूनही घ्यायला तयार आहे, बिनशर्त मी जॉईन करून घ्यायला तयार आहे. पण जर ते म्हणाले की अध्यक्षांनी राजीनामा द्यावा, निघून जावं, मी संस्था यांनी चालवावी, मी ते पण सोडायला तयार आहे. कारण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की या वंचित घटकाला शिक्षण मिळालं पाहिजे. उद्धव कराड कोण आहे? या संस्थेमध्ये जो कोणी कर्मचारी राहील त्या कर्मचाऱ्यांना मुलांचं हित जोपासलं पाहिजे, ही प्रामुख्याने माझी अपेक्षा आहे. आणि आणखी एक मी बाबीकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. याच्यातील काही कर्मचारी म्हणजे साधारणतः दीपक साखरे आणि सानप यांचं असं म्हणणं आहे की कर्मचाऱ्याच्या वेतनातून पगारी कपात केल्या जातात. कधीही भूतकाळात आणि भविष्यकाळात यांची कपात करण्यात आलेली नाही. एक घटना या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की दीपक साखरे आणि सानप हे 2004 पासून अप्रशिक्षित शिक्षक म्हणून 2011 पर्यंत कार्यरत होते. 2011 मध्ये त्यांना आम्ही पत्रद्वारा डीएड त्यांचं करून घेतलं आणि त्यांना प्रशिक्षित शिक्षकाची वेतन श्रेणी म्हणून लाभ मिळत आहे. पण दरम्यानच्या काळात शासनानं 11/11/2011 शासन निर्णय घेतला आणि सर्व लोकांना बीएड बीपीएड लोकांना 25% व्यतिरिक्त जरी असले तरी यांना प्रशिक्षित समजून यांना लाभ द्यावेत अशा सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणून मी यांना पूर्वीपासून हे लाभ दिले. मात्र यांची अशी भूमिका आहे की जर लाभ दिले तर मग आम्ही ज्येष्ठ होतो आणि इथंच राहावं लागते आणि मग तुमच्या जाचात आम्हाला नको, मुलांच्या हित आम्हाला नको, इतर शाळासारखी तुम्हाला शाळा संस्थासारखी शाळा चालवता येत नाही, लोक कधी येतात कुठं जातात कुणी त्यांच्यावर लक्ष करत नाही. तुम्ही संस्था चालक असले म्हणून घर निवासी करून राहता का संस्थेच्या प्रायमायसीसमध्ये? तुम्ही कुठेतरी दुसरीकडे राहणार, आमच्यावर लक्ष दररोज का ठेवता? आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं येत होतं की 2011 पासूनच आम्हाला लाभ सगळे द्यावेत. आणि मग संस्थेने त्यांचा विकल्प विचारात घेऊन 2011 पासून त्यांना प्रशिक्षित वेतन श्रेणीचा लाभ दिला आणि मग पूर्वी दिलेली प्रशिक्षित वेतन श्रेणी आम्ही रद्द केलेली आहे. जर त्यांची भूमिका असेल की आम्ही पूर्वीपासून ट्रेन आहोत, पूर्वीपासून लाभ घ्यायचे, तर पूर्णतः त्यांनी ते लाभ घ्यावेत, केवळ अर्धे लाभ घेऊन त्यांना कुणी हे देणार नाही. आणि मी तर सर्वस्वी देणारा नाहीये, याला शासनाची अधिकारी याच्यामध्ये सहभागी असतात. आम्ही केलेल्या कार्यवाहीला ते संमती देत असतात, तसंच आम्ही त्यांच्या संमतीनंच त्यांची दिलेला स्केल हा कमी केलेला आहे. जर त्यांना आजही पाहिजे असेल स्केल तर आम्ही तो त्यांना द्यायला तयार आहे. मला असं वाटतं की उपोषणाचा चांगला मार्ग आहे, शासनाचं लक्ष केंद्रित करण्याचा मार्ग आहे, परंतु गैरमार्गाने उपोषण हा मार्ग काही योग्य नाही. मी सर्व कर्मचाऱ्यांना परत विनंती करेन की आपण सर्वांनी कामावर यावं, ही संस्था टिकणं ही काळाची गरज आहे.
या ठिकाणी उद्धव कराड यांनी त्यांनी स्वतःहून सांगतात की उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी यावं, मी त्यांना रुजू करून घेतो, येणाऱ्या 5 तारखेला यावं असं त्यांचे मत आहे. एक मुद्दा असा आहे की सहाय्यक आयुक्त साहेब मडावी यांनी तुम्हाला वारंवार भ्रमणद्वारे त्या ठिकाणी बोलवलं असता तुम्ही गेला नाहीत असं एक सोशल मीडियाला तुमचं एक पत्रक व्हायरल झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे असा की तुम्हाला बोलवलं असताना तुम्ही गेला नाही स्वतः आणि तुम्ही एक कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी पाठवलं, या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे सर. बघा, जेव्हा शाळा आम्ही शासनाच्या अंडर चालवतो तर शासनाचे सगळे रूल्स पाळणं आम्हाला बंधनकारक आहे आणि आमचे वरिष्ठ कार्यालय जेव्हा आम्हाला बोलवतं तेव्हा तर जाणेच जाणे गरजेचं आहे. परंतु इथं थोडीशी गफलत झालेली आहे की साहेबांचा मला फोन आला आणि साहेबांनी मला म्हटलं की तुम्ही इथं या, परंतु साने गुरुजी निवासी विद्यालय हे HSC board, आपले SSC बोर्डाचं सेंटर आहे, परीक्षा या ठिकाणी चालू आहेत आणि परीक्षेच्या तणावग्रस्त पिरियडमध्ये 2 वाजेपर्यंत परीक्षा चालतात, पेपर सबमिशन वगैरे 4 वाजेपर्यंत प्रक्रिया चालत राहते आणि मला जाता येणं शक्य आलं नाही. आणि हे लवकरात लवकर उपोषण मिटावं म्हणून मी प्राथमिक विभागाचे लिपिक श्री वनवे सर यांना संबंधित कर्मचाऱ्याचे सेवा पुस्तकं, त्यांच्या 12 वर्षाचे वरिष्ठ वेतन श्रेणीचे प्रस्ताव, त्यांचे 16 नंबरचे फॉर्म, ही सर्व माहिती मी घेऊन तिथं पाठवलेली. आता राहतो प्रश्न की मी गेलो नाही, ही चूक झालेली आहे की मी तिथं गेलो नाही, परंतु जे गोष्ट त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे ही सगळी माहिती मी त्या ठिकाणी पाठवलेली आहे. त्याच्यात आणखी आवश्यक काही माहिती असेल तर मी त्यांना पाठवायला कधी हयगय करणार नाही. एक सर्वात आणखी महत्त्वाचा मुद्दा मोगा राहून गेला म्हणून एकच शब्द मी या ठिकाणी आपली परमिशन घेऊन बोलतो की 16 नंबर फॉर्म म्हणजे हा काय प्रकार आहे हे सगळ्यांना जरा गांभीर्याने घेण्यासारखी बाब आहे. बघा, विशेषतः महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कोणताही कर्मचारी हा आयकर पात्र आहे, त्यानं 31 मार्च पूर्वी त्याचा आयकर भरणं गरजेचं आहे. आणि 16 नंबर फॉर्म या शब्दाचा अर्थ की त्यानं वर्षभरामध्ये जे काही त्याला वेतन मिळालं याची संबंधित माहिती एकत्रित करून त्यावर इन्कम टॅक्सचं त्यांची आकारणी केली जाते आणि ही आकारणी CA मार्फत त्यांचं रिटर्न्स भरल्या जातात आणि रिटर्न्सची पावती देणे म्हणजे 16 नंबरचा फॉर्म त्यांना देणे. आणि ही प्रक्रिया सतत सतत होत आलेली आहे. जोपर्यंत आता म्हणजे पॅन असल्याशिवाय इन्कम टॅक्स भरला जात नाही आणि पॅनवर त्यांचे आधारवर त्यांचे मेसेज त्यांना येतात वारंवार, ही पिन नव्यानं फॉर्म देणं हे चुकीचं आहे. त्यांचे त्यांना पासवर्ड आहे, ते त्यांचे ते डाउनलोड करून घेऊ शकतात, पण त्यांनाही जर ते अपेक्षित असलं तरी मी ती कार्यवाही केलेलीच आहे. मी ते फॉर्मची द्वितीय प्रत मी त्यांना दिलेली आहे. मला असं वाटतं की मी कोणतीही याच्यामध्ये हयगय केलेली नाही.
धन्यवाद सर, तुम्ही योग्य तऱ्हेने या ठिकाणी S7 न्यूजची पूर्ण काही उत्तरे दिलेली आहेत. या S7 news तर्फे आपलं खूप खूप धन्यवाद.
S7 news, आपलं शहर आपली बातमी.